नमस्कार. ईश्वरी खूपच चिडलेली असते. ईश्वरी म्हणते, अर्णव सर, तुम्हाला हे सर्व माहिती होतं तर तुम्हाला मला एवढं सगळं सांगायची गरज वाटली नाही? तुम्ही एवढा लेट का केला? तेव्हा लगेच ईश्वरी असं बोलताच अर्णवचा मामा बोलतो, ईश्वरी अगं सगळं काही अर्णव सांगण्याचा प्रयत्न करत होता, सगळं काही तुला सांगायलाच त्याने कॅफेमध्ये बोलावलं होतं, पण तुझ्या वडिलांनी काय केलं? तुझ्या वडिलांनी आमच्या अर्णवचं थोबाड फोडलं. खरं सांगायचं तर आमच्या अर्णवचं थोबाड फोडायची कुणाची हिंमत नाही, पण तुझ्या वडिलांनी मात्र ती हिंमत दाखवली. काय आहे ना, हिंमत दाखवावी पण नको तिथे नको. तेव्हा लगेच ईश्वरीचे वडील बोलतात, माफ करा मला, खरं तर तुम्ही माझ्या मुलीचं आयुष्य वाचवण्याचा प्रयत्न करत होतात, पण मी मात्र माझ्या मुलीचं आयुष्य धोक्यात टाकण्याचा प्रयत्न करत होतो. खरोखर त्या राक्षसाच्या हातात माझ्या मुलीचा हात हातात दिला असता तर काय झालं असतं? मी तर विचारच करू शकत नाही. मला खूप भीती वाटते, मला खूप म्हणजे खूप भीती वाटते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, घाबरायची गरज नाही काका, कारण आता सगळं काही मिटलंय. तेव्हा राकेश बोलतो, अर्णव तू हे योग्य करत नाही आहेस. एक गोष्ट लक्षात ठेव अर्णव, जेव्हा अंजलीला कळेल की तू मला पोलिसांच्या ताब्यात देतोयस तेव्हा काय अवस्था होईल. अंजली तुला हजार प्रश्न विचारेल आणि त्यावेळेला मात्र तू काहीच उत्तरं देऊ शकणार नाहीस. अर्णव कितीही काही झालं तरीसुद्धा अंजलीचा माझ्यावरती जीव आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी पाठीकडून अंजली बोलते, नाही हा, कितीही काही झालं तरीसुद्धा माझा फक्त आणि फक्त माझ्या चिंटूवरती जीव आहे. माझा चिंटू माझ्यासाठी काहीही करायला तयार होईल. खरं सांगायचं तर माझा चिंटू फक्त आणि फक्त माझाच आहे याची मला गॅरंटी आहे. आणि खरं सांगायचं तर तो कधीच माझं वाईट चिंतणार नाही. तेव्हा मात्र राकेश मोठ्याने ओरडतो, अंजली अंजली बरं झालं तू इथे आलीस ती. अंजली मी तुझ्या जवळच येणार होतो. त्यावेळेला लगेच अंजली राकेशकडे बघते. त्यावेळेला राकेश पोलिसांचा हात सोडून अंजलीजवळ जातो आणि अंजलीला हात लावत असतो. तेव्हा मात्र फ्रॉड राकेशला अंजली झिडकारते. अंजली राकेशला म्हणते, तुझी लायकी नाही आहे माझ्याजवळ बोलायची. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी तुझ्यासारख्या नालायक माणसाला मी कधीच माफ करणार नाही. खरं सांगायचं तर तुझ्यासारख्या नालायक माणूस कधीच सुधारू शकत नाही आणि मला तर या विषयावर काही एक बोलायचं नाही. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला अर्णव बोलतो, ताई ताई एक नंबरचा हलकट माणूस आहे हा, याच्याशी न बोललेलीच बरी. खरं सांगायचं तर ताई तुझ्या आयुष्याची राख रांगोळी केली या माणसानी. तेव्हा लगेच अंजली बोलते, यांनी नाही रे, मी माझ्या स्वतःच्या हाताने माझ्या पायावर धोंडा पाडून घेतला. खरं सांगायचं तर मी असं का वागले तेच मला कळत नाही, पण आता मात्र मला या विषयावर काही एक बोलायचं नाही.
आता मात्र मला एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे लवकरात लवकर काहीतरी केलं पाहिजे, नाहीतर खूपच भयानक परिस्थिती येईल. तेव्हा लगेच राकेश हसायला लागतो. त्याला फिदी फिदी हसताना बघून अंजली बोलते, लाज नाही वाटत? अहो, एका मुलाचे वडील होणार आहात तुम्ही, तरीसुद्धा तुम्ही असे कसे काय वागू शकता? तेव्हा लगेच राकेश बोलतो, अंजली अंजली, अगं किती मूर्ख आहेस तू. खरं तर तू माझ्या बोलण्याला फसलीसच. अगं पण तू जर का मला जेलमध्ये पाठवलंस तर आपल्या बाळाला काय उत्तर देशील? तुला नाही का वाटत की आपल्या बाळाच्या डोक्यावर त्याच्या वडिलांचा हात असावा? तेव्हा अंजली बोलते, नाही वाटत मला. ह्या असल्या गुन्हेगार बापाची दृष्टीसुद्धा माझ्या बाळावर पडू द्यायची नाही. खरं सांगायचं तर थोबाड घे आणि इथून निघून जा. राकेश, मी माझ्या मुलाला वाढवण्यासाठी अगदी समर्थ आहे आणि मला तुझी गरज नाही. त्यावेळेला लगेच अर्णव राकेशची कॉलर पकडतो आणि राकेशला बोलतो, लायकी नाही रे तुझी माझ्या ताईसोबत राहायची. मुळात तुला कळलंच नाही, माझ्या ताईशी लग्न केलंस म्हणजे साक्षात तुला अशी बायको मिळाली होती की तू कधी तुझ्या स्वप्नात सुद्धा विचार केला नाहीस अशी. पण खरं सांगायचं तर तुला ती बायको जपताच आली नाही. आणि खरं सांगू का, नशीब माझ्या ताईचं की तुझं लवकर हे भांडं फुटलं, नाहीतर तिच्या आयुष्याची तू माती केली असतीस, माती. तेव्हा मात्र अंजली राकेशकडे रागाने बघत असते. त्यावेळेला राकेश खूपच चिडलेला असतो. तेव्हा लगेच राकेश बोलतो, वा अंजली वा, शेवटी तू तुझी लायकी दाखवलीसच. अंजली, तू माझा विचार करतच नाहीयेस, तू स्वतःचा विचार करतेस आणि तुझ्या भावाचा. पण अंजली, एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला जिंकू देणार नाही. तेव्हा लगेच अंजली बोलते, मला काही फरक पडत नाही आणि मला जिंकायचं नाहीये, तर मला माझ्या बाळासाठी स्वतःच्या पायावर उभं राहायचं आहे आणि त्यासाठी मी काही करेन, पण मी तुझ्यासारख्या मूर्ख माणसाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी अर्णव बोलतो, आणि त्याची काळजी तू नको करूस राजेश, कारण तुझ्यासारख्या माणसाला तर मी माझ्या ताईच्या बाळाजवळ सुद्धा येऊ देणार नाही. तुझी लायकी मी तुला दाखवणारच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. आत्ताच्या आत्ता तू चालतं पडायचंस. राकेश, तू मूर्ख आहेस, मूर्ख. इन्स्पेक्टर साहेब, या माणसाला घ्या आणि घेऊन जा इथून. परत याचं थोबाड सुद्धा पाहायचं नाही इन्स्पेक्टर साहेब. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, चल चल मूर्ख माणसा चल, कारण तुझी आता इथे राहायची लायकीच नाहीये. तेव्हा मात्र राकेश बोलतो, एक मिनिट अंजली, नीट विचार कर. अंजली, तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस. खरं तर मला तुझ्याशी बोलायची इच्छा सुद्धा नाही अंजली. तेव्हा मात्र अंजली मोठ्याने बोलते, संपलंय सर्व.
आता एकच गोष्ट, ती म्हणजे लवकरात लवकर मला फक्त आणि फक्त स्वतःचा विचार करायचा आहे, बाकी कोणाचाही नाही. त्यावेळेला ईश्वरी राकेश जवळ जाते आणि राकेशला बोलते, राकेशजी, खरं तर राकेशजी बोलायची सुद्धा लायकी नाहीये तुमची. तुम्ही माझ्या आयुष्याची माती करायला निघाला होतात. पण काय आहे ना, शेवटी जगात अशी सुद्धा माणसं आहेत ज्यांच्यामध्ये चांगुलपणा शिल्लक आहे आणि ती माणसं आपल्या मदतीला धावून येतातच, हे मला आता कळून चुकलंय. तुम्ही ज्या पद्धतीने राकेशजी माझ्याशी वागलात ना, ते मी कधीच विसरणार नाही आणि तुझ्यासारख्या हैवानाला तर मी कधीच जिंकू देणार नाही. राकेश, तुझी लायकीच नाहीये की माझ्या घरात राहायची. मुळात माझ्या आयुष्यात यायची तर तुझी लायकीच नाहीये. आत्ताच्या आता तुझं थोबाड घे आणि कायमचं इथून निघून जा. मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तेव्हा मात्र राकेश खूपच चिडलेला असतो. राकेश मोठ्याने बोलतो, आता सर्वच संपलं, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही. तेव्हा मात्र राकेशला खूपच वाईट वाटलेलं असतं. राकेश मोठ्याने बोलतो, एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर मी जेलमधून बाहेर येणार आणि तुम्हाला सगळ्यांना उद्ध्वस्त करणार. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, अंजलीने राकेशच्या आयुष्यातून बाहेर पडणंच योग्य आहे का? आणि राकेशसारख्या हैवानाला पोलिसांच्या ताब्यात देऊन त्याला कायमचं गजाआड पाठवलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.